इकडे इकडे पाण्यात मार, टाक पाण्यात, टाक बॉल पाण्यात, टाक टाक पाण्यात. तिकडे मला नको, मला नको, मला नको, मला नको. हे बघ कॅच पकड. अरे अरे आई. तो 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 ए मागे. <laughs> हॅलो नमस्कार, devbhoomi kokan YouTube channel मध्ये तुमचं पुन्हा एकदा मस्त एका छान व्हिडिओ स्वागत करतो. मित्रांनो, आज मी आणि सर्वोदय आलोय सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या shiroda Beach वरती आणि खूप धमाल मजा मस्ती करतोय आम्ही दोघं. खूप मोठं पाणी आणि सर्वोदयची मजा चालली आहे नुसती. तर आज स्पेशल व्हिडिओ खास तुमच्यासाठी सर्वोदयची. बघा हे बघा काय चाललाय, चोरा ए पडला, गेलं नाकात पाणी.
इकडे या, पुढे जाऊ नका रे.
मागे मागे हे बघा, हे बघा, एवढं मोठं पाणी आहे तरी पण त्याला अजिबात भीती नाही आहे. सर्वोदय आणि अन्वी दोघांचा एन्जॉय चालू आहे. गाडी आहे सर्वोदय. आबा आबा आजीला ऐकत नाही, मग आता पुढे जायचा प्रयत्न करतोय. हे बघा आजीला भीती नाही.
चल तिकडे बॉल गेला बघ.
पाण्यात लाटा बघा केवढ्या मोठमोठ्या आहेत, तरी पण बिनधास्त तो लाटांसोबत खेळतोय. माझं लक्ष पण आहे आणि एन्जॉय फुल आमची ही ट्रिप शिरोडामधली. व्हिडिओ बरं कायम राहा. devbhoomi kokanच्या छान छान व्हिडिओ तुम्ही नेहमीच बघता, ही पण व्हिडिओ तुम्हाला नेहमी आवडेल, नक्की आवडेलच. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा मोठ्या प्रमाणात आणि कमेंटमध्ये सांगा की हा स्वच्छ सुंदर बीच तुम्हाला कसा वाटतोय. ए लगेच नको जाऊ पुढे, थांब अन्वी, थांब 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 पडशील. आलं पाणी आलं, हे बघ पाणी पाणी आलं. वर जा, तिकडे चालत, तिकडे धावत जा, पाठी जा, धावत जा, धावत जा. आता आता इकडे, आता इकडे, इकडे बघ पाणी पाणी.
बघ, थांब थांब, हो दे हो दे हो दे.
अरे ए लाडू, ये बॉल मार. लाडू, बॉल मार. लाडू, बॉल मार.
ते काका बॉल मध्ये जा, बॉल घे बॉल घे.
मार मार, लात मार, लात मार, लात मार.
इकडे इकडे पाण्यात मार, टाक पाण्यात, टाक बॉल पाण्यात, टाक टाक पाण्यात.
टाक, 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 मार मार मार, लात मार, लात मार, लात मार, लात मार.
तिकडे मला नको, मला नको, मला नको, मला नको. टाक तिकडे पाण्यात टाक, पाण्यात टाक, पाण्यात टाक. हे बघ कॅच पकड. अरे अरे आई. तो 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 ए मागे. <laughs> का ए पाणी प्यायचं नाही, बॉल पकड, बॉल पकड. आलं आलं पाण्याला पाण्याला पाण्याला. हे बघ बघ बघ, मागे हो मागे हो मागे हो, चल मागे चल मागे चल चल मागे हो. मोठं पाणी मोठं पाणी आला. मागे मागे हो, मागे चल मागे चल चल मागे मागे हो मागे हो. मोठं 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 पाणी, मोठं पाणी आलं, मोठं पाणी आला. आला आलं पाणी आलं, पाणी आला. ए अरे पडला.
खूप मोठमोठ्या लाटा आहेत. थोडस भरती सुरू झालंय. आणि सोड त्याला, खाऊ काय जायचे जा. चला, तो बळा, तो बळा. डेअरिंग बारे पोरग्याची, अजिबात घाबरत नाही आहे, हट्ट करतोय पाण्यात जाण्यासाठी.
मित्र हो, जग सुंदरच आहे, परंतु आपल्या आजूबाजूचं जग देखील आपल्याला पाहता आलं पाहिजे. कोकणाला लाभलेला निसर्ग खूपच सुंदर आणि स्वर्गापेक्षाही सुंदर आहे. इथलं निसर्ग, इथली माणसं, इथली सागर संपत्ती ही देखील तितकीच महत्त्वाची आहे. त्याचा आनंद घेत असताना आपल्या लाडक्याचे व्यक्तीच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहताना खूपच समाधान वाटतं. परंतु हा आनंद दीर्घकाळ पुढच्या पिढींनाही अनुभवण्यासाठी आपण ह्या निसर्गाचं प्रामाणिकपणे जतन केलं पाहिजे, त्याचं संवर्धन केलं पाहिजे आणि आहे त्या संपत्तीचं मनमुराद आस्वाद घेता आला पाहिजे. नुसतं बाहेरील जग फिरून उपयोग नाही, तर आपल्या आजूबाजूलाही तितकंच खूप सुंदर असं जग आहे, त्याचं आपण सर्वांनी मिळून जतन करूया.
मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातला अजून एक स्वच्छ आणि सुंदर असा हा समुद्र किनारा आहे शिरोडा गावातलं. आणि खूप छान सुंदर असा परिसर आणि खूप छान सुंदर असं समुद्र किनारा आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय सुंदर अशी सफेद पांढरी वाळू आणि हा फेसाळलेला उधाणलेला हा समुद्र. एप्रिल महिना सुरू आहे, संध्याकाळचे 6:30 वाजून गेले आहेत. सूर्यप्रकाश अजूनही सूर्यनारायण आपल्यासोबत आहेत. त्याच्या सुंदर अशा संध्याकाळी मनमुराद आनंद घेतोय कुटुंबासोबत आणि खूप छान असं वातावरण आहे. पाठीमागे बघताय तिकडे पूर्ण शिरोडा गाव आणि ह्या बाजूला वेंगुर्ला आणि त्याच्यामध्ये असलेला हा मस्त असा सुंदर समुद्र किनारा. शेंगे आलं आलं, पाण्याला पाण्याला पाण्याला, जाऊ लवकर जाऊ, धावत जा तिकडे, धावत जा. बॉल गेला, बॉल गेला. ठीक आहे.
और ये टमाटर और ये अपर्णा का अर्चना के हाथ में बड़े बड़े बॉल मिल गए और ये अपर्णा हार गई और हार गई. हे हारली रे. पकड पकड पकड.
बाबू लाडू, बाय, बाय, 1 2 3.
1 2 3.
सर्वोदय आणि अन्वीचे वाळूतले खेळ किल्ला बनवत आहेत. अन्वी किल्ला बनवते आणि लाडू विस्कटून टाकतोय. ते बघा, मस्ती बघायची. लाडू बनव किल्ला एकदा, बघ किल्ला बनव, किल्ला बनव, किल्ला. धाव धाव धाव, पाण्यात धाव, पाण्यात धाव, धावत जा, धावत जा.
अन्वी पुढे गेली, खड्डे आहेत, पाणी यायला लागलं.
खूप दिवसानंतर पुन्हा एकदा आलोय अशा एका सुंदर छान ठिकाणी. पर्यटक आहेत, गावातले पण काही लोक आहेत, स्थानिक लोक आहेत. प्रत्येकजण आपापल्या कुटुंबासोबत वेळ देतोय अशा निसर्गाच्या सानिध्यात आणि मस्त वाटतंय. तुम्ही पण या केव्हा तरी तुमच्या कुटुंबासोबत अशा एका छान अशा जागेवरती. शिरोड्यामध्ये कधी आलात तर इथला जवळच आहे, शहरापासून 2 किलोमीटरच्या अंतरावरती. नक्की या आणि नक्की भेट द्या. मित्रांनो, खूप छान अशी व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण बघितले असालच, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा मोठ्या प्रमाणात आणि व्हिडिओबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्वोदय खूप छान असं एन्जॉय करतोय. आमचा असाच दिवस सुरू राहील शिरोड्यामध्ये आणि पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. devbhoomi kokan YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अजून अशा खूप छान छान व्हिडिओ आहेत, त्या व्हिडिओ नक्की बघा.